म्हणजे अजून म्हणजे ठाण्यामधून हललेच नाहीत का?
हा, हल्ले नाहीत, ठाण्यातच आहेत.
हां, मी तर त्यांच्या बंगल्यावरतीच थांबलो. 12:30 वाजता मला इकडे येणार म्हणून कळलंय.
अच्छा अच्छा.
आणि ते दुपारपासून तिकडे ते नदीच्या पुराला तिकडे गेले होते.
हां.
तिकडून आता परत तिकडे येतील साहेब.
हां, ते त्याच त्याच जागेवरती आहेत साहेब ना.
मग तेच मग अवघड होऊन बसले. मग किती वेळ लागेल काय माहीत नाही. म्हणताना आम्ही थांबलो. इथं पण पाऊस चालू आहे. गाडीतून बाहेर पण पडता येत नाही.
हां हां हां. नाही आहे का तिथे?
जेवण पण नाही अजून.
हां, होय.
हां, मग ठाण्याकडे जायचं म्हणलं तर तिकडं पूर्ण रस्ते जाम आहेत. म्हणजे तिकडे जाऊ आता ते तिकडे आले पाहिजेत, त्याशिवाय पर्याय नाही असा विषय आहे.
हां. अच्छा अच्छा. हां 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 हां.
आज इथं आम्हाला मुक्ताईला सांगितलंय त्यांनी, त्यामुळे आम्ही मुक्ताईला थांबलो इथं.
होय.
मग आता याच्या अगोदर दोन मंत्र्यांना भेटलो आम्ही, तर त्यांनी बाकी सगळं बोलणं करून घेतलं.
अच्छा अच्छा.
पण ते तिकडं असल्यामुळं तिकडं ते महापालिका आयुक्त यांच्या संगत त्यांची मिटिंग चालू होती.
हां.
मग ती मिटिंग संपल्यानंतर मग तिकडे जायचं. आता नेमकं कुठल्या कार्यामध्ये करणार अशा वेळेस आणि त्यात एक मनोरंजन ट्रेन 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 काहीतरी आता बंद पडली, त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सगळे तिकडेच गेलेत. प्रत्येक विषय आहेत सध्या.
हो हो हो.
आता साहेब PSIचा फोन आला, इथले जे मलबार पोलीस स्टेशनचे आहेत ना अधिकारी, त्यांनी मग बोलणं झालं सध्या इकडं.
अच्छा, हां हां.
बघू आता कसं काय होतंय. मग आता किती वेळ थांबावं लागतंय काय. जेवण नाही, रात्री 2 वाजता गाडीत बसलोय.
अरे बापरे. अरे बापरे.
हा, अवघड होऊन बसलंय. तर बघू कमीत कमी पण काय जरा साहेबांना बोलून माहिती घेऊन लगेच.
हां.
नमस्कार. ठाणे पोहोचले साहेब घरी, ठाण्याला घरी गेले.
बोला. कुठं ठाण्याला घरी गेले का?
ठाणे. हो हो हो, बांद्र्यावरनं ठाण्याला गेले घरी.
घरी बांद्र्यावरून घरी गेले. बरं, मग आता उद्या सकाळी भेटू मग त्यांची का घरी आता होईल रात्री भेट. हम्म.
लुईसवाडीत आहे ना त्यांचं घर, लुईसवाडीला.